lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की सरकार असते ही कुल्फी आणि गौतमला बडबडत असते. ती गौतमला म्हणत असते की जर तुम्ही इथे मदत केली सखीला तर मी तुझ्या लेकीला बोर्डिंगला टाकेल आणि कायमची, असं बोलून ती त्यांना धमकी देत असते आणि त्यांना म्हणत असते लक्षात ठेवा, मी जे काही बोलत आहे ते खरं बोलत आहे, असं बोलून ती गौतम आणि कुल्फीला घाबरवत असते आणि त्याच्यावरती गौतम आणि कुल्फी हे प्रचंड घाबरलेले असतात आणि असं म्हटल्यानंतर ते तिथून निघून जातात आणि ते म्हणत असतात की आम्ही काहीच करणार नाही, असं बोलून ते निघून जातात. आणि तिकडे परशू येतो आणि परशू त्यांना गुड मॉर्निंग वगैरे बोलतो. त्यानंतर तिथे तो जातो, जरा नाश्ता करून घेऊया. तिथे तो आल्यानंतर तो नाश्ता करायच्या तयारीत असतो. तेव्हा तिथे सरकार असतात, त्या म्हणतात की काय रे, तुला काही लक्षात असो नसो पण नाश्ता करायचं मात्र तुझ्या नेहमी लक्षात असतं, ते तू विसरत नाहीस, तू तेवढा बरोबर शहाणा आहेस, तुला समजत कसं नाही आहे की दाभाडे मावशी ह्या बऱ्या झाल्या आहेत आणि त्या घरीसुद्धा आलेल्या आहेत, त्यांना 10 लाख रुपये हे कोणी दिले ते तू अजून मला सांगितलेलं नाही आहेस आणि त्या माणसाला तू सुद्धा सांगितलं नाही आहेस कोण आहे. आणि त्याच्यावरती जोरात त्याला कानाखाली मारते आणि म्हणते की तुला साधं त्या माणसाकडून वदवून घेता येत नाही का की 10 लाख रुपये कोणाला दिले, असं तिला राग येतो आणि ती रागाच्या भरामध्ये असं करते आणि त्याला ती प्रचंड बडबडत असते की एवढंसं काम दिलं ते सुद्धा तुला करता येत नाही, 10 लाखासारखी अमाऊंट त्यांना दिली तरी कोणी, एवढं साधं छोटंसं गोष्ट तुला शोधायची आहे, एवढं मारून पण तो सांगत नाही का तो कोणाचा माणूस आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एवढं मार खाऊनसुद्धा त्याला ताकद किती आहे, असं ती बडबडत असते. आणि परशू मात्र तिचं बोलणं शांतपणे ऐकत असतो आणि तो म्हणत असतो का मी सगळं करेन, मी त्याच्याकडून वदवून घेईन, पण आता तुम्ही मला मारू नका, असं तो म्हणत असतो. आणि तो प्रचंड घाबरलेला असतो. तो ऑलरेडी सरकारला घाबरतच असतो, पण असं मारल्यामुळे तो अजूनच घाबरलेला असतो. तो म्हणतो का मी सगळं करेन, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी शोधून देईन तुम्हाला काय आहे तो विषय आणि त्या मुलाकडून मी वदवून घेईन, पण प्लीज आता मला मारू नका, असं बोलल्यानंतर इथे सरकार म्हणत असते की तुला काय माहिती मला किती गरजेचं आहे ते तिचं कळणं, कारण का सखीने माझ्या तोंडाच्या आलेला घास काढून घेतला आहे, असं ती म्हणत असते. आणि त्यावर तिचा राग हा अनावर होत असतो. ती म्हणत असते लवकरात लवकर शोधून घे की कोण आहे तो व्यक्ती ज्याने 10 लाख रुपयाचं पेमेंट भरलं होतं आणि दाभाडे मावशी बऱ्या झाल्या आहेत आता, त्या तर घरीसुद्धा येणार आहेत, त्यांना डिस्चार्जसुद्धा मिळणार आहे. आणि इकडे चाळीमध्ये दाभाडे मावशींचं स्वागत होतं, त्यांना डिस्चार्ज मिळून त्या घरी आलेल्या असतात. आणि तेव्हा सखी आहे ही दाभाडे मावशींची छान अशी आरती करते, त्यांचं स्वागत करते, त्यांच्यावर फुलं वगैरे टाकते, जेणेकरून त्या हॉस्पिटलमध्ये आले आहेत तर त्या सगळं काही जिंकूनच आले आहेत, कारण का एवढ्या मोठ्या आजारातून बाहेर येणं आणि एवढ्या गोळी लागलेल्या प्रक्रियेतून बाहेर येणं म्हणजे छोटी गोष्ट नाही. त्यामुळे ती त्या आनंदापोटी तिची आरती करत असते आणि आनंदाने तिला म्हणत असते स्वागत आहे तुमचं आजी, तुम्ही आलात बरं झालं, आम्हाला खूप आनंद झाला, असं बोलून ती आरती करून झाल्यानंतर त्यांना म्हणते चला आपण आता ना घरी जाऊ. आणि ती त्यांना हळूहळू घेऊन घरी जाते आणि घरी गेल्यानंतर ती लोकं त्यांना छान आराम करायला बसवून देतात. आणि इकडे कान्हा मात्र पैसे वगैरे देऊन घरी जाण्याच्या तयारीत असतो. तेव्हा दाभाडे मावशी घरी येऊन बसतात वगैरे आणि त्या जशा काही घरी येतात तशी लोकांची गर्दीच होते त्यांना बघण्यासाठी आणि एक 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 करून बरेच लोक बघण्यासाठी येत असतात. तेव्हा तिथे सखी असते, ती आजीला दाभाडे आजींना बसवल्यानंतर देवाची पूजा करून घेते आणि ती देवाची पूजा करते हे इतकं सुंदर वाटत असतं की ते दाभाडे आजीलासुद्धा प्रचंड आवडत असतं की किती छान ना सखी आपल्या घरासारखं माझं घर सांभाळते आणि छानपैकी तिला पूजा वगैरे करते आणि पूजा करून मस्तपैकी पाया वगैरे पडत असते. हे जे दृश्य असतं ना ते दाभाडे आजीला प्रचंड आवडलेलं असतं. आणि तेव्हा दाभाडे आजीसुद्धा तिकडे बघून नमस्कार करतात आणि मनातल्या मनात विचार करत असतात की किती छान आहे ना सखी, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करते. आणि तेव्हाच ना चाळीमधले सगळेजण हळूहळू भेटायला येऊ शकतात. तेव्हा ते काका येतात आणि ते आजीला म्हणतात की तुम्हाला आता घरी आल्यात ना तर बरं झालं, मी बघा तुम्हाला ना असा चटकन बरा करतो, माझ्याकडे ना व्यवस्थित छान छान काढे आहेत, ते पिलात ना तर तुम्हाला लवकरात लवकर बरं पडेल. माझ्याकडचे जे काढे आहेत ना ते पिण्यासाठी लोकं ना लांबनं लांबनं येतात आणि तेव्हा ते बरेसुद्धा होतात आणि एकदम झकास असा काढा मी तुम्हाला बनवतो, म्हणजे तुम्ही 2 दिवसामध्ये चालायला फिरायला लागाल आणि एकदम टणटणीत बऱ्या व्हाल. असं बोलल्यानंतर तिकडे सगळ्यांना तो त्याच्या काढ्याविषयी काका सांगत असतो आणि तेव्हा जे बाकीचे सगळे आहेत ना ते त्या काढ्यावरून त्या काकांची थट्टा करत असतात. त्यांना म्हणत असतात लांबनं म्हणजे किती लांबनं येतात, तर तो म्हणत असतो की खूप लांबनं येतात माझ्याकडे. तेव्हा कान्हा म्हणतो मग तुमचा काढा आहे ना तो तिकडेच ठेवा, काढा देऊ नका, नाही तर उद्या परत मावशींना हॉस्पिटलमध्ये भरती करायला लागेल. आणि तेव्हाच तिथे ना सगळी लहान मुलंसुद्धा येतात. तेव्हा आजी म्हणते की हे बघा तुम्ही सगळ्यांनी ना बाहेर जावा, आता ना येऊ नका, माझ्याजवळ थांबायची काही गरज नाही, तुमची जी कामं आहेत ना ती तुम्ही करून घ्या. असं म्हटल्यानंतर इथे सखी म्हणते का मी थोडा वेळ थांबते, सगळ्यांना जायला सांगते. असं म्हटल्यानंतर सखी असते ती लहान मुलांना पण बोलते की तुम्ही पण जा, इथे आजीजवळ थांबू नका. तेव्हा ती मुलं म्हणतात नाही आम्ही थांबणारच, असं ते हट्ट करतात. पण नंतर कान्हा वगैरे त्यांना समजवतो की हे बघा आजीला तर बरं नाही आहे, तिला ना आरामाची गरज आहे, त्यामुळे तिला आराम करू दे, तुम्ही सगळेजण जा, खेळा, आपली कामं करा. असं बोलल्यानंतर सगळेजणं जाण्याच्या तयारीत असतात. आणि इकडे सगळ्या जणांना मिळून सखी म्हणत असते की आपण इथलं आवरून घेऊ, म्हणजे आजीला कसलं टेन्शन नको, फक्त आजीला आराम करू दे, असं ती सखी म्हणत असते. आणि ती म्हणत असते की आजी तुम्ही फक्त आता आरामनी आरामच करायचा आहे, बाकी सगळं आम्ही करू, आम्ही सगळं करण्यासाठी खंबीर आहोत, तुम्ही काही टेन्शन घ्यायची नाही. तेव्हा आजी म्हणते अरे नका करू एवढ्या म्हातारीचे लाड, ही म्हातारी एकदम साधी आहे, तिचं काही लाड करायची गरज नाही. त्यावरती सखी म्हणते की नाही आम्ही करू, तुम्ही फक्त तुमची काळजी घ्या आणि तुम्ही नीट निवांत झोपून घ्या वगैरे असं ती म्हणत असते. आणि तेव्हा तिला गोळ्यासुद्धा देते की तुमची एक गोळी आहे ती तुम्ही घेऊन टाका, वेळच्या वेळी सगळ्या गोळ्या घेतल्या का बरं असतं असं म्हणून त्या सगळ्याजणी तिला काळजी घेत असतात आणि तिला म्हणत असतात की तुम्ही या वेळच्या वेळी जर गोळ्या घेतल्यात तर लवकरात लवकर बरं व्हाल आणि बरं झालेलं आम्हाला लवकरात लवकर बघायचं असं बोलून आजीला ते लोकं छान बोलत असतात. आणि त्याच्यानंतर इथे सखी असते ती म्हणत असते की आजी मला ना जरा तुमच्याशी बोलायचं आहे असं बोलून ती आजीला विचारते की तुम्हाला जेव्हा गोळी लागली तेव्हा तुमच्यासमोर कोण होतं, तुम्हाला काही त्याची कल्पना आहे का की कोणी गोळी वगैरे मारली असेल? त्यावरती आजीला जो झालेला प्रकार आहे ना तो आठवत असतो. ती वरतून ना सगळं बघत असते की कोण गोळी मारत आहे, पण तिला ना दिसत नसतं. खरं तर ती गोळी कानाला लागली असणार असते, पण चुकून आजीला लागते आणि आजी सगळं बघत असते. आणि आजी तिला विचार करत असते की मी ना तुला सांगेन, सगळे सांगेन. तेवढ्यात ना एक बाई तिथे येते आणि ती सखीला म्हणते, अगं चल बरी बरी आहेत ना दाभाडे मावशी? त्यावर ती ती म्हणतात की हो बरी आहे. त्यानंतर ती म्हणते, अगं सखी चल पाणी आलं आहे, आपण पाणी भरून घेऊ. त्यावर ती दाभाडे मावशीसुद्धा बोलते की अगं जा ना, तुझी कामं करून घे, तुझी कामं राहिली आहेत ना, बरीच कामं राहिली आहेत ती करून घे, आपण ह्याच्यावरती नंतर बोलू. तेव्हा सखी म्हणते पण तुम्ही मला सांगणार आहात? तर त्याच्यावरती ती आजी म्हणते की हो मी तुला सांगेन. त्याच्यानंतर इथे सखी म्हणते की हो माझी पण ना खूप कामं राहिली आहेत, माझे कपडे वगैरे धुवायचे राहिलेत, आपण जाऊया, मी नंतर येते असं बोलून तिथून जाते. आणि ते बाहेर मात्र पोरं, लहान पोरं सगळं विचार करत असतात की दाभाडे आजींना किती लागलं आहे ना, त्यांना खूप त्रास होत असेल, त्यांना लवकर बऱ्या व्हायला पाहिजे, म्हणून ना आमचं खेळामध्ये ना मनच लागत नाही आहे असं बोलल्यानंतर तिथून कान्हा येत असतो. कान्हा म्हणतो की काय झालं तुम्हाला, तुम्ही खेळत का नाही आहे, तुम्ही मला सांगतो तुम्ही कसला विचार करत आहात असं तो म्हणत असतो. तेव्हा ती मुलं म्हणतात की काही नाही, आम्ही कसलाच विचार करत नाही, आम्ही फक्त आजीचा विचार करत आहोत. त्यावरती कान्हा म्हणतो की आजी बरी होणार नाही, तुम्ही एक काम करा, तुम्ही खेळा, तर तुम्ही खेळलात ना तर माझ्याकडून तुम्हाला एक गिफ्ट भेटेल असं म्हटल्यानंतर ती मुलं खेळायला तर तयार होतात. पण त्यातली एक काही मुलगी म्हणते की आम्ही खेळतो पण तुला पण आमच्याबरोबर ना खेळावं लागेल. तेव्हा त्यांचं ठरतं की आंधळी कोशिंबीर खेळायची आहे. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे, मी खेळतो तुमच्याबरोबर आंधळी कोशिंबीर, पण तुम्ही पण छानपणे खेळायचं आहे, कुणाचा विचार न करता छान आनंदाने आयुष्य जगायचं आहे, कारण काही थांबवायचं नसतं. जसं चाक फिरण्यापासून थांबवत नाही तसं तुमचं खेळणंसुद्धा थांबलं नाही पाहिजे, तुमचा आवाज हा गल्लीभर फिरलाच पाहिजे असं बोलून ते लोकं आंधळी कोशिंबीर खेळायला तयार होतात. आणि तेव्हा त्यांच्यासोबत कान्हासुद्धा आंधळी कोशिंबीर खेळायच्या तयारीत असताना तो आंधळी कोशिंबीर खेळत असतो. त्याला काय माहिती की पुढे काय होणार आहे आणि पुढे लिहून काय ठेवलं आहे त्याला काहीच माहीत नसतं. तो बिचारा त्यांच्यासोबत आंधळी कोशिंबीर खेळत असतो, मस्त एकाला आऊट केलेलं असतं, मग त्याच्या दुसऱ्यावरती डाईन येतो आणि मग तो सुद्धा त्यांना शोधायचा प्रयत्न करत असतो.
आणि तेव्हा तिथे दुसऱ्या एका मुलावरती डायन येतं आणि तेव्हा तो दुसरा मुलगा असतो त्याला डोळ्याला पट्टी वगैरे लावून त्याला सांगितलेलं असतं की आता तू डायन घे आणि तू आता आम्हाला आंधळी कोशिंबीरमध्ये शोधायचं आहे. असं म्हटल्यानंतर तो बिचारा मुलगा शोधायला चालू करतो आणि तो अचानकपणे कोणाला तरी आऊट करतो आणि मग नंतर पट्टी तो उघडतो. त्याच्यानंतर इथे घरी मात्र सखी असते की ती कपडे धुणार असते, त्यामुळे तिचे कपडे वगैरे धुवायचे आहेत ती ती काढण्याच्या लगबगीच्या तयारीत असते. पण तिच्या डोक्यामध्ये मात्र तोच विषय असतो की कोणी पैसे भरले असतील, कोणी पैसे भरले असतील असं बोलून ती सगळे कपडे काढत असते. तेव्हाच तिच्याकडे कानाचा शर्टसुद्धा असतो आणि तेव्हा ती कानाचा शर्ट चेक करत असते. तिच्या मनात तर काही नसतं, पण ती सहज म्हणून कपडे धुत आहे तर शर्ट आपल्याला चेक केलंच पाहिजे, खिशामध्ये काय आहे का नाही, म्हणून ती आपलं शर्ट चेक करायला घेते. आणि त्याच्यामध्ये ना तिला काही सगळ्या गोष्टीमध्ये जे पैसे बिसे सापडत असतात ते ती काढून ठेवून देत असते, जेणेकरून ते भिजायला नको आणि ते खराब नको व्हायला असं करून. पण तिच्या डोक्यात मात्र विचार नुसताच त्या हॉस्पिटलचा चालू असतो. आणि एका शर्टामध्ये म्हणजे काल घातलेल्या शर्टामध्ये तिला ना एक पावती भेटते. आणि त्याच्यानंतर इकडे परत आहे ना इथे कानावरतीच डायन येते, कारण का त्या मुलाने सुद्धा कानालाच आऊट केलेलं असतं. त्यानंतर परत कानालाच डायन घेतो आणि सगळ्यांना आंधळी कोशिंबीर खेळत असतो. तेव्हा इकडे सखीला सगळं समजलेलं असतं. सखी म्हणते की हे काय आहे म्हणून ती उघडून बघते तर ह्याच्यामध्ये ना हे तर खरं तर हॉस्पिटलचं बिल असतं. ते सगळं ती शांतपणे वाचत असते आणि काय काय लिहिलं आहे, कोणाकोणाची सही आहे असं सगळं ती बघत असते. त्यावरती कानाची सही आणि कानाचं नाव लिहिलेलं असतं. हे जेव्हा तिला समजतं तेव्हा ती प्रचंड चिडते. तिला एवढा राग येतो की तिला काय करू असं सुचत नाही. त्या रागाच्या भरामध्ये ती म्हणते थांब आता मला ना कानाला भेटलंच पाहिजे, म्हणून ना ती कानाला भेटायला बाहेर जाते. तेव्हा कान्हा या लहान पोरांसोबत खेळत असतो आणि तेव्हा कान्हाला कसलंच भान नसतं की आपण काय करतोय. तो मस्त मनात आनंदाने ना त्या पोरांसोबत खेळत असतो आणि खुश असतो. आणि इकडे सखी मात्र प्रचंड रागवलेली असते आणि ती रागाच्या भरामध्ये येत असते आणि तिला असं झालेलं असतं मी कधी कानाशी एकदा बोलते आणि त्याला हा जाब विचारते की काय रे तू माझ्यापासून लपवलंस, मी एवढ्या वेळा विचारून पण तू मला सांगितलं नाहीस, असं बोलून ती त्याच्यामध्ये येते. आणि तेव्हा कान्हा आहे हा खेळत असतो आणि कान्हा सखीचा हात धरतो, म्हणजे सखीला आउट करतो, बोलतो आउट आहे. मग त्यावरती सखी म्हणते डोळ्यावरची पट्टी काढ. डोळ्यावरची पट्टी काढल्यानंतर म्हणते हे काय आहे, हे मला ना तुझ्या शर्टामध्ये सापडलं आहे आणि हे ना हॉस्पिटलचं बिल आहे. असं म्हटल्यानंतर ती त्याला म्हणते की चल जरा मला बोलायचं आहे तुझ्याशी. त्यावरती तो म्हणतो की हां हे हॉस्पिटलचंच बिल आहे, बोल ना तुला काय बोलायचं आहे. त्यावरती ती म्हणते की हां तुला मी किती वेळा विचारलं की हे बिल कोणाचं आहे, म्हणजेच बिल कोणी भरलं आहे तरी पण तू मला काही सांगितलंच नाही असं बोलल्यावरती इथे कान्हाला मात्र प्रचंड टेन्शन येतं आणि सखी असते की त्याच्याकडे रागानेच बघत असते. त्याला ना खूप ती अशी खुन्नस देत असते. त्याला म्हणत असते की तू माझ्याशी खोटं बोललास, तुला जेव्हा मी नीट विचारत होती तेव्हा तुला सांगता आलं नाही, तू तेव्हा मला टाळटाळ केलीस, पण जे खरं आहे ते तुला सांगायला काय झालं होतं, तू सांगितलं असतंस तर बरं झालं असतं ना, माझ्या मनाला पण तेवढीच चिंता कमी झाली असती, पण तू ते सुद्धा होऊ दिलं नाही, तू तुझ्या मनातच ठेवलंस असं ती बोलत असते. आणि इकडे घरी मात्र इथे कान्हाची आई असते ती प्रचंड घाबरलेली असते. ती सतत बासरीचाच विचार करत असते आणि ती अशी का वागत असते ह्याच्यामागे अजून कोणाला काही समजलं नसतं. आणि तेव्हा ना अचानकपणे तिची बासरी आहे ना ती खाली पडून जाते आणि बासरी खाली पडल्यावर ती एवढी घाबरते की तिला काय करू सुचत नाही. तेव्हा आजी असते ती तिथे काम करणाऱ्या मेडला म्हणते की हे बघ, तू तिची ना बासरी उचलून दे, तिला ना प्रचंड घाबरली आहे म्हणून तिला बासरी देते. आणि तेव्हा ना ती समजावते की हे बघ, काय नाही झालं तुझ्या बासरीला, तुझी बासरी एकदम ठीक आहे, घाबरू नको, अशी ती सुनेला समजावत असते आजी. त्यानंतर तिला जवळ घेते आणि म्हणते की नको गं बाळा एवढा विचार करू, धर थोडंसं काहीतरी खाऊन घे नाही तर पिऊन घे, जास्त बासरीचा विचार करू नको असं बोलून तिला थोडंसं ज्यूस देत असतात. आणि तेव्हा आजी म्हणतात की तू नको गं बाळा टेन्शन घेऊ, एवढा विचार करशील तर कसं होईल, मी आहे ना, आपण गौतमशी बोललो आहे ना, गौतम सगळं काही व्यवस्थित करणार आहे. त्यावरती आजी म्हणते की धर बाळा, तू ना थोडंसं ज्यूस पी आणि थोडंसं खाऊन घे. तेव्हा तिला आजीला त्यांची आणि त्यांचे जुने क्षण आठवत असतात. त्यांना आठवत असतं की कशी माझी सून मला बोलायची की आई तुम्ही मुंबईला राहायला या ना, आपण मस्त मज्जा करू आणि छान गाजर हलवा वगैरे करू. आणि एक दिवशी गाजर हलवा करत असताना त्यांना तो सीन आठवतो की गाजर हलवा करताना ती म्हणत असते की हे बघा आई, तुम्ही करा, मी किती पण चांगलं केलं ना तरी तुमच्या नातवाला हे तुम्हीच केलेला गाजर हलवा आवडतो, मी केलेला किती पण चांगला केला तरी मी केलेला तो त्याला आवडणारच नाही, त्याला फक्त आणि फक्त तुम्ही केलेलाच आवडतो, त्यामुळे जाम खूप प्रेम आहे तुमच्यावर त्याचं. त्यानंतर त्या आजी ती ती म्हणत असते की आई बोला ना, तुम्हाला काय बोलायचं आहे. त्यावरती आजी म्हणत असते की अगं तुला मी सांगितलं होतं ना की तू चांगल्या कंपनीमध्ये चांगला जॉब कर, म्हणजे मी येते, मी आली की तू हे सगळं करायचं आहे. आणि तुझ्या लग्नाच्या टाईमला जेव्हा मी तुला मागणी घालायला आली होती तेव्हा तुला छान एक कंपनीतून पॅकेज आलं होतं, पण तू का कामाला जात नाही हे मला समजत नाही. आता मी असेल तर तुला कामाला जायला काही हरकत नाही ना, तू कामाला जा ना, म्हणजे कसं तेवढंच तुझे स्वप्न सगळ्या गोष्टी ह्या पूर्ण होतील आणि एका मोठ्या कंपनीमध्ये एक पोस्ट भेटेल तुला छानपैकी, ती तू एक छान पद्धतीने कर, तुझ्या शिक्षणानुसार तुला चांगलं काम वगैरे भेटेल आणि तेवढंच तुला विरंगुळासुद्धा होईल आणि बाकीचं सगळं करायला मी आहेच की, तू कशाला त्या गोष्टीचं टेन्शन घेते, मी असताना तुला कशाचीच टेन्शन घ्यायची गरज नाही आणि मी आहे तोपर्यंत तुला खूप चान्स आहे करून घ्यायचा जॉब वगैरे, त्यामुळे तू करून घे. आता कसं कान्हा पण मोठा झालेला आहे. त्यावरती इथे ती म्हणत असते की नाही, मला काही एवढं करायची गरज नाही आहे, मी जे आहे त्याच्यामध्ये सुखी आहे, समाधानी आहे, असं ती माईंना समजवत असते. आणि इकडे आजी मात्र तिला म्हणत असते की चल बाबा तू शांत हो, नको असं विचार करू, शांत हो, एवढी भीती वाटण्याची काही गरज नाही. आणि तिला मायेने ना जवळ घेत असते आणि ती मात्र कान्हाची आई प्रचंड घाबरलेली असते. तिला वाटत असतं की काय झालं आणि काय नाही, तिच्या मनात काय चालू असतं हे फक्त आणि फक्त तिला माहीत असतं. आणि ती एवढी चांगली असून ती अचानकपणे अशी का झाली असते ह्याच्यामागे कारण काही समजलेलं नाही आहे. आणि त्यावरती आजीसुद्धा काळजी करून म्हणत असते की काय देवा नशिबात लिहून ठेवलं आहेस, एवढे संकटावरती संकट तू लिहून ठेवले आहेस. देवाला सांगत असते त्या तेजस्विनीला कधी माफ करू नको, तिच्यामुळे माझ्या घराची अशी अवस्था झाली आहे, तिला ना कधी सुखी ठेवू नको, अशी ती ना बडबडत असते आणि तिचा रागराग करत असते आणि ती खूप वाईट वाटून घेत असते. पण आजी कमी असल्यामुळे त्यांचं घर तेवढं ते स्टेबल असतं आणि आजीमुळेच त्या घराला शोभा असते. आणि आजी आहे म्हणूनच सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या होत असतात. म्हणजे आईची काळजी सगळंच काही, कान्हाचं वगैरे सगळंच त्या आजीमुळे व्यवस्थित होत असतं. आणि इथे घरी मात्र सखी असते, ती कान्हाला विचारतच असते की तू सांग, हे बिल तूच भरलं आहेस ना, तू माझ्याशी खोटं बोललास, याच्यावरती तुझं नाव आहे, सही आहे, तरी पण तू मला सांगत नाही. त्यावरती कान्हा म्हणतो अगं असं नाही आहे, आपण दाभाडे आजींचे नातेवाईक आहोत, त्यामुळे त्यांनी माझंच नाव लिहिलं आणि मला सही करावी लागली. त्यावरती इथे सखी म्हणते पण तुला तर माहीत नाही ना कोणी पेमेंट केलं. त्यावरती कान्हा म्हणतो की हो मला माहीत नाही कोणी पेमेंट केलं, पण मी एवढं सांगू शकतो का तिथे आपण नातेवाईक आहोत ना, आपण कोणतरी आहोत म्हणून तिथे मला माझं नाव आणि तिथे मला साईन करावी लागली. त्यावर सखी असते की ती परत कान्हाला बडबडत असते. मग त्यावरती कान्हा म्हणत असतो अगं तुमचं चाललं काय आहे, इथे पैसे कोणी काय भरले आहेत, तुम्ही त्याच्यामागे हात धुवून लागला आहात, पण आता आपल्याला काय करायचं आहे, पैसे भरून झाले आहेत, आजी बऱ्या झाल्या आहेत आणि दाभाडे आजी आता घरी आल्या आहेत, तर आपण त्याची काळजी घ्यायची आहे की तो बिल कोणी भरला हे शोधत बसायचं आहे. बिल भरला आहे तर भरला आहे, ते सगळं जाऊ दे ना, आता आपल्याला दाभाडे आजींची खूप काळजी घ्यावी लागणार आहे आणि ते आता बऱ्या झाल्या आहेत ना, आता आपण बऱ्या होऊन आपल्या मनासारखी गोष्ट झाली आहे ना, असं म्हटल्यानंतर इथे सखी म्हणते की हो ठीक आहे, पण कळलं तर पाहिजे होतं ना कोणी भरलं आहे, काय केलं आहे. त्यावरती कान्हा म्हणतो अगं पण तुम्हाला काय एवढं पडलं आहे, जाऊ दे ना आता, देवाच्या कृपेने आपल्या आजी बऱ्या झाल्या आहेत, ते एवढंसं महत्त्वाचं नाही आहे का, ते सगळं सोडा, त्यांची काळजी घ्या, आपलं काय ठरलं होतं, दाभाडे आजी आल्या का त्याची आपण चांगली काळजी, विचारपूस सगळ्या गोष्टी करणार आहोत, बाकीच्या गोष्टींकडे आपण लक्ष देणार नाही आहोत, असं तो म्हणत असतो. त्यावरती तो तिला समजावत असतो की नका एवढा विचार करू, जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि जे झालं आहे ते झालं आहे, तुम्हाला आता जास्त विचार करायची गरज नाही, मी तुमच्याजवळ ना हात जोडतो, पण आता परत विचारू नका आणि प्लीज आजींची काळजी घ्या. असं म्हटल्यानंतर सखी त्याला म्हणते की सॉरी, मी नाही असं बोलणार. त्यावरती कान्हा म्हणतो की सॉरी नका बोलू, माझी फक्त एवढी इच्छा आहे की आजींची काळजी घ्या, बाकी काही बोलू नका. असं बोलून तो सखीला वेगळ्याच विषयावर आणून सोडतो आणि तिला म्हणतो की तू असं बोलून ना मला टॉर्चर करण्यासारखं वाटत आहे आणि हे केलं आहे ना तर जाऊ दे, आता बिल भरलं आहे तर भरलं आहे, त्याचा अतिविचार करायला नको. तुम्ही पण व्यवस्थित राहा, मी पण व्यवस्थित राहतो. आजी भरायला आहे त्याच्यापेक्षा आपल्यासाठी मोठं या जगामध्ये काहीच नाही आहे. आणि त्या येणं, त्यांचं येणं, त्यांचं राहणं, त्यांचं जगणं हे आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे शब्दामध्ये तुम्हाला मी सांगू शकत नाही, पण ते प्रचंड महत्त्वाचं आहे असं कान्हा आहे की सखीला समजावत असतो. तेव्हा सखी आहे की ती सगळं शांतपणे ऐकत असते. ती म्हणत असते की बघूया कान्हा काय म्हणत आहे. पण कान्हा एवढाच हुशार असतो की त्याला बरोबर माहीत असतं की सखीला कुठल्या बाजूने बोलून दाखवायचं आहे आणि तिला कुठल्या बाजूने आपल्या बाजूने करायचं आहे की काय करायचं आहे ते कान्हाला बरोबर समजलेलं असतं. आणि कान्हा बरोबर सखीच्या मनाला पटेल अशी कारणं देत असतो. आणि तेव्हा सखी मात्र विचार करतच बसलेली असते. ती खूप शांत.